आलेलो आहे आता गुरं चारायला. पाऊस सुरू झालेला आहे आता सध्या. पाऊस चालू झालेला आहे. इकडे बघू शकता, तुम्हाला आता दाखवतोय. हे बघा, पण ओले झालेले आहेत आणि गाय पण इकडे चरती. आता मला बाहेर जायचं तिकडं. तर इकडे बघा कसं एकदम हे पाऊस एकदम खतरनाक असा पडायला लागलेला आहे इकडं. आताशी सुरुवात झाली पावसाची. तर सर्वांना राखी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता मी जातोय इकडून बाहेर, असंच जातो इकडं. गायला हाणतो माघारी. हायक होय, हायक होय, हायक. तर इकडं आलेलो आहे, म्हणलं एक अर्धा तास लाईव्ह घ्यावा, आपलं आपल्या मित्रांसोबत बोलणं करावा. तर बघा मित्रांनो, मी कसा दिसतोय इकडं. एक नंबर दिसतोय ना? हा. एक नंबर तर दिसायला पाहिजे. आज राखी बांधून आलोय मित्रांनो. हे बघत असाल, माझ्या हातात राखी आहे. हे बघा, पाऊस चालू झालेला आहे मित्रांनो. लय नाही झाला, पण झिमझिम येतोय. हे बघू शकता. त्यासाठी मी छत्री उघडली. आपली छत्री पण मोडून गेली साली. काल मोडून गेली, पिशवीत ठेवली आणि पिशवीत मोडून गेली छत्री. तर कोणीतरी या पट्ट दिसेना लाईव्ह. पण कोणीतरी या लाईव्ह मित्रा. Hello guys, welcome to my video. हे बघू शकता मित्रांनो, कसा पाऊस एकदम चालू झालाय आता. हळूहळू पाऊस पण पडू लागलेला आहे इकडं. हे बघा माग, इकडं जंगल एकदम दाट आहे मित्रांनो, खतरनाक जंगल आहे इकडं. तर तुम्हाला आतमध्ये पण जाऊन दाखवतो इकडं. लई एकदम खतरनाक. हे झाडाचं नावच गिलर शिरी आणि ही एकदम अशी झाली का नाही. हे बघा मित्रांनो, कसा पाऊस चालू झालाय आता. तुम्हाला आवाज पण येत असेल पावसाचा. हे बघा इकडं. एकदाच ये ग तुझ्या बाळास. हे बघा, हेलो मित्रांनो, हेलो गाइस, ये देखो इधर अभी पाऊस शुरू हुआ है. अच्छा नहीं, बहुत पाऊस शुरू हुआ है इधर. इकडे बघा, एकदम खतरनाक पाऊस येतोय आणि ही झाडी बघू शकता. मस्त वातावरण झालंय एकदम पावसाचं आणि खतरनाक पाऊस झालेला आहे, सुरू झालेला हाईक हाईक ना. आता मित्रांनो, मी जाणार आहे पुढं तिकडे. तर लाईक करा मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे बघू शकता इकडे कसा पाऊस चालू आहे, एकदम खतरनाक मध्ये पाऊस चालू झालेला आहे इकडे आता आपल्याकडे. हाय के. आता मी तुम्हाला पुढे जाऊन अजून झाडं दाखवतोय. झाडं कसली एकदम खतरनाक वन आहे इकडे.
हे बघू शकता, आता झाडी शिरलेलो आहे. हे बघा मित्रांनो, कसे एकदम जंगल आहे इकडं. खतरनाक जंगल म्हणजे काय विचारूच नका मित्रांनो. हे आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका. हे बघा, कमेंट पण करा कसं वाटतंय तुम्हाला. मित्रांनो, खतरनाक अशी झाडी का नाही, जसं काय इकडे पिक्चरची शूटिंग सुद्धा काढायला येऊ शकते असली झाडी इकडं. लाईक करा मित्रांनो आणि कमेंट करा विसरू. तर इकडे काय चालली आता खाली, तिला वर घेतो मी. हाय की म्हणा की इकडे वर येणारच नाही, लय कडू गाय इकडे गेली खाली. बघा, हे बघा, या वाटाणीच गेली खाली. तर आता इकडे बघत असाल तुम्ही कसलं जंगल आहे एकदम खतरनाक मध्ये. खतरनाक म्हणजे काय विचारायचं नावच नाही. इकडे मित्रांनो लांडगे, डुकरं, बिबट्या हे सगळं राहतं मित्रांनो याच्यात. हे बघा, बघत असाल कसलं एकदम जंगल आहे. आणि मित्रांनो, आज टार्गेट आपलं राहील 10 लाईकचं. 10 लाख 10 लाईक होऊस तर कुणी पण जाऊ नका मित्रांनो, लाईक करत राहा. आपल्या व्हिडिओला लाईक करा. कुणीतरी 10 लाईक झाल्या पाहिजेत मित्रांनो. काल 7-6 झालत्या, आज 10 झाल्या पाहिजेत. हॅलो गाय, कुणीतरी लाईक करा आपल्या व्हिडिओला. आता मी चाललेलो इकडे, बघत असाल तुम्ही. हे बघा, तिकडे गाय गेली पुढं. आता मला पण जायचंय पुढं. हळूहळू मी पण जातोय आता पुढती तिकडं वरती. मित्रांनो, इकडं रेंजची कनेक्टिव्हिटी नसल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम येतोय. आता इकडून जंगल संपलं, थोडंसं राहिलंय. लाईक करायला विसरू नका मित्रांनो, लाईक करा आणि कमेंट करा. तुमचं सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. हॅलो मित्रांनो, कोणीतरी एक कमेंट करा, लाईक करा आपल्या व्हिडिओला. आज 7, काल 6 झाले, आज 7 तरी कमीत कमी लाईक झाल्या पाहिजेत मित्रांनो. पटकन करा लाईक व्हिडिओला. तुम्ही बघत असाल, आता मी इथून थोडंसं बाहेर आलोय, म्हणजे ह्या जंगलाच्या बाहेरच आलेलो आहे. इकडे जंगल आहे आणि इकडे बघा, हे आता वातावरण पावसाचं कसं झालंय एकदम. आणि इकडे जंगल आहे, हे संपलं सगळं. तर कोणीतरी लाईक करा पटकन पटकन लाईक करा मित्रांनो, करा लाईक पटकन. एका लाईकने काय होणार आहे, पटपट करा. चला लाईक करा लाईक. हे गाइस, लाईक करो यार, कोई तो लाईक करो पटापटा. हे बघा, आता 45 जण आहेत, आपलं 10 लाईक पाहिजेत फक्त मित्रांनो. 10 लाईक मधून तुम्ही आपल्याला सपोर्ट करा मित्रांनो, सबस्क्राईब करा. हे बघा, मी इकडे दिसतोय तुम्हाला छत्री. बरसात का मौसम है अभी. अभी मैंने छतरी खोली है, इधर देखो बरसात आ रही है. कोई तो लाइक करो यार फटाफट, अपने चैनल को सब्सक्राइब करो सब लोग. हेलो गाइस, होय हेलो.
करा राव, करा पटापटा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. करा पटकन लाईक करा, लाईक करा. करा यार, लाईक करो भाई, लाईक करा, लाईक करा पटकन. काय यार, तुम्ही एक लाईक सुद्धा करत नाही. 10 लाईक व्हायला पाहिजेत. तुम्हाला सांगू सांगू माझं तोंड दुखायला लागलं राव. करा लाईक कोणीतरी. हे बघा नजारा, एकदम कडक नजारा इकडला. करा कोणीतरी लाईक. मी आता इथं वर जाऊन बसतो थोडंसं. इकडं याच्या झाडीत बसतो या थोडंसं. इथं थोडीशी जागा आहे इथं. हे बघा, इकडं वरती आलो पुन्हा. करा कोणीतरी लाईक करा, एक तरी लाईक करा, कमेंट तरी करा, कुठून बोलतात काय. हॅलो गायज, अरे हसू नका राव, करा लाईक कमेंट. वा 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 वा, धन्यवाद. दोन लाईक झाल्या आता. धनेश्वरी, धनेश्वरी कासारकर, करा राव लाईक. लाईक केलेलं मागं घेतलं आहे का नाही? काय यार, आदमी इथं माणसं आहेत. करा लाईक कोणीतरी. हॅलो कासारकर, करा लाईक कोणीतरी. हे बघा, आता सध्या पाऊस उघडलेला आहे. हे छत्री ठेवून देतो, तरी पण पाऊस चालूच थोडा थोडा. करा कोणीतरी लाईक करा, लाईक करा, पटपट लाईक करा. 8 जण लाईव्ह आहेत यार, कोणीतरी करो लाईक. पटपट पटपट लाईक करा. 10 लाईकचं टार्गेट आहे आपलं. 10 लाईक झाल्या पाहिजेत आज. आजच्या या व्हिडिओ जो चालू आहे लाईव्हला, याच्यात 10 लाईक झाल्या पाहिजेत मित्रांनो. आता मी इथून असंच वरती जातो. गाय तिकडे लावलेली. करा लाईक, कोणीतरी लाईक करा, पटपट लाईक करा, एक सपोर्ट करा मित्रांनो, पटपट करा यार सपोर्ट, पटपट. सपोर्ट पण नाही करत तुम्ही. हे बघा, तुम्हाला दाखवतो ही कशी झाडी आहे एकदम खतरनाक मध्ये. आहे का कशी झाडी एकदम. करा कोणीतरी लाईक, सपोर्ट करा, सबस्क्राईब. एकच लाईक आली यार. 10 लाईक कधी व्हायचे आपल्या? असं म्हटल्यानंतर 10 लाईक व्हायला आपल्याला लय टाइम लागला आहे की नाही? तुम्ही जर सपोर्ट केला तर लवकर होऊन जाईल, पण आता तुम्ही करता का नाही याच्या हिशोबावर आहे. करा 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 पटकन लाईक, सबस्क्राईब. हॅलो मित्रांनो, करा कोणीतरी लाईक, सबस्क्राईब, कमेंट.
हॅलो, काय कुणीतरी करा लाईक, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. हे बघा वातावरण कसं झालं इकडलं, खतरनाक मध्ये वातावरण झालं इकडलं, आमच्या इकडलं. अजून करा कोणीतरी लाईक करा, लाईक सबस्क्राईब करो यार, करो करो पटकन पटकट. करा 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 पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा. अजून पाऊस सुरू झालेला आहे. छत्री उघडतो आता एक. धन्यवाद, 2 लाईक आले आपल्याला, 2 लाईक आल्या मित्रांनो. अजून 8 लाईक यायचे राहिले आता. 8 लाईक कधी होतात काय माहिती. 8 लाईक व्हायला पाहिजेत आज. 8 लाईक झाल्या म्हणजे आपलं आज 10 होते मित्रांनो. आज कमीत कमी 5 तरी झाल्याला पाहिजेत ना. हॅलो कोणीतरी तर हॅलो. आता उघडला आहे पाऊस आणि आता पडलेलं आहे ऊन, त्यामुळं मी आलो इकडं वरती, जिथं मिळते 5G रे. तर आलेलो आहे तिकडे, आता जातो वरती. हे बघा कसलं एकदम कडक ऊन. तर तुम्ही अजून लाईक केलं नाही, सबस्क्राईब केलं नाही बऱ्याच जणांनी, तर असू द्या, जाऊ द्या, पण बघायला तरी लाईव्ह विसरू नका. याच्यावरती व्हिडिओ बनवणं म्हणजे सोपं नाही, टाकणं पण सोपं नाही आणि बघणं पण सोपं नाही. 2 लाईक झालेले आहेत, बघू अजून. हे बघा आता चढायला गाडी लागली, वरती जातो मस्त, गार हवा सुटलेली वरती. हे बघा निळू फुले, निळू फुले. ए दाद्यो, दादा, अमेरिका काय आउट झाली? हो. काय माहिती. लाईव्ह चालू दिसतो का बरं? हा, कस काय? हम्म. मग काय बघतोस? तर मी तिथे एकदा पिशी अडकितो. तुझी म्हैस नाही तसली. आता पाणी पितो मस्त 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 पाणी पिओ खूप जिओ म्हणजे लाल. हे! वू! आलं तिकडं.